समीकरण 6 बॉल आणि 16 धावा. ते गोलंदाजी मार्कवर पाहायला मिळतोय गोरख. बघूया गोरखच्या माध्यमातून आपल्याला शेवटचा ओव्हर पाहायला मिळतोय. शॉर्ट पिच बॉल यावेळेस सरळ दिशेने फटका खेळलाय. अगदी यावेळेस क्षेत्ररक्षक आहे, अगदी वन बाउन्स फील्ड केला जाईल. दुसरा धावेचा कॉल, परंतु इकडे नक्कीच ओव्हर थ्रोच्या धावा मिळतोय. रावण 11 आवळखेड या संघाला खराब क्षेत्ररक्षण आणि खराब थ्रो देखील पाहायला मिळतोय. नक्कीच इकडे मात्र किती धावा काढले जात आहे. चौथ्या धावेचा कॉल आहे. अगदी इकडे इकडे काय घडलाय, पंच आम्हाला निर्णय देखील कळवायचा आहे. अगदी यावेळेस क्लोज डिसिजन आहे. टीव्ही आंबेडकरने निर्णय दिला गेला आहे. नक्कीच इथे फार अवघड डिसिजन आहे. नक्कीच आपल्याला योग्य निर्णय कळला जाईल.
नक्कीच इथे विकेट दिला जाईल, कारण इथे बॅट थोडी मागे आहे, परंतु चांगला एफर्ट आपल्याला पाहायला मिळाला आवडखेड या संघाकडून. तीन धावा जोडले जातील. चौथ्या धावेला रनआउट झालाय रवी. नक्कीच चांगला संघर्ष केला रवी या फलंदाजांना आणि एक चांगलं योगदान रवीचं आपल्याला पाहायला मिळतोय, परंतु इथे रनआउट झालाय रवी. या 3 धावांनी संघाचा धावफलक सध्या तरी आपल्याला पाहायला मिळतोय 55 या आकड्यावरती जाऊन पोहोचलाय. अगदी आता समीकरण येऊन राहिलं आहे 5 बॉल आणि 13 धावा. गोरख गोलंदाजी मार्कवर सज्ज. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये बाळू. ओहो, अगदी यावेळेस थोडंसं फलंदाज बसून दूरवरती बॉल फेकी केला. इथे अजून एक एक्स्ट्रा धाव मिळते वाईटच्या स्वरूपात. एक धावेने संघाचं स्कोरबोर्ड सध्या तरी एकने पुढे ढकलला आहे. 56 या आकड्यावरती जाऊन पोहोचतोय. अजूनही 5 बॉल आणि 12 धावा, 2 षटकाराची आवश्यकता. हो, इथे मात्र अगदी जोरदार प्रहार, क्षेत्ररक्षक आहे, बॉल निघून चाललाय, वन बाउन्स सीमारेखा पार. इथे आलाय चौकार बाळूच्या बॅटमधून. या चौकाराला संघाचं धावफलक सध्या तरी आपल्याला पाहायला मिळतोय 60 या आकड्यावरती जाऊन पोहोचतोय. अगदी वेळीच मागणीवर गोरख या गोलंदाजाचा पाहायला मिळतोय. नक्कीच यावेळेस चांगलाच फटका होता बाळू या फलंदाजाचा. इकडे क्षेत्ररक्षक देखील मिडून आपल्याला पाहायला मिळतो, परंतु बॉल पडल्यानंतर नक्कीच या बॉलने उसळी घेतली आणि इथे मात्र क्षेत्ररक्षक बॉलला अडू शकला नाही. इथे पण पुन्हा एकदा जोरदार प्रहार पाहायला मिळतोय. अगदी यावेळेस पुन्हा एकदा बॉल निघून चाललाय सीमा रेखा पार, अजून एक चौकार. हो, यावेळेस जबरदस्त फटकेबाजी सध्या तरी बाळू या फलंदाजी आपल्याला पाहायला मिळतोय. 2 बॉलवरती 2 चौकार आणि आपलं समीकरण मात्र संघाचं सोपं केलं या 2 बॉलवरती. तर इथून मात्र पुढे समीकरण अजूनही सोपं होतोय. इथे थोडंसं अवघड झालं आहे या मेंगळवाडी या संघासाठी.
हो, इथे मात्र मिस्टॅबिक फटका आहे. दूरवरती क्षेत्ररक्षक आहे. अगदी यावेळेस एकदा मात्र काढले गेले. दुसऱ्या धावायचा कॉल आणि इकडे मात्र खराब क्षेत्ररक्षण पाहायला मिळतोय. अगदी 2 धाव मात्र काढले गेले आहेत. तिसऱ्या धावेचा कॉल सुद्धा पाहायला मिळतोय. अगदी अगदी इकडे नक्कीच तिसरा धावेचा कॉल आणि 3 धावा सक्सेसफुल ठरताय. तर इथे मात्र सामना बरोबरी सुटलाय. अगदी 2 धावा आणि 1 धावांची आवश्यकता म्हणजेच इथे नाकुश मेंगळवाडी आज संघ आपल्याला पाहायला मिळतोय. कारण नक्कीच एक चांगला आव्हान होता आणि तो आव्हान इथे मात्र पार करताना आपल्याला पाहायला मिळतोय. रावण 11 आवळखेड आज संघ खराब क्षेत्ररक्षण या बॉलवरती आपल्याला पाहायला मिळाला. या बॉलवरती 3 धावांनी अजूनही समीकरण रावण 11 आवळखेड या संघाचं सोपं झालं आहे. आता केवळ 2 बॉलमध्ये एक सिंगल धावांची आवश्यकता. नक्कीच इथे आपल्याला मात्र टाईट सामना सध्या तरी पाहायला मिळतोय. रावण 11 आवळखेड वर्सेस वीरभद्रा मेंगळवाडी. ते सध्या तरी अजूनही 2 बॉल शिल्लक आहेत आणि एक धाव मात्र मिळवायचे आहे रावण 11 आवळखेड या संघाला. सध्या तरी बड्डे बॉय स्ट्राईकवरती पाहायला मिळतोय श्याम वरगडे. हो, यावेळेस कव्हरला जोरदार प्रहार, बॉल निघून चाललाय सीमा रेखा पार. इथे येतोय चौकार आणि इथे विजय होतोय रावण 11 आवळखेड आज संघ. चांगला संघर्ष केलाय, खूप मोठा आव्हान होता. 68 धावांचं लक्ष होतं आणि तो लक्ष मात्र चेज केलाय रावण 11 आवळखेड या संघाला आणि या सामन्याचा मॅन ऑफ the match ठरला गेलाय.